T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण प्रकल्पात गेल्या चोवीस तासात एक पूर्णांक पंचेचाळीस टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. हे पाणी पुण्याला महिनाभर पुरेल एवढे. खडकवासला प्रकल्पातील पाणीसाठा दहा पूर्णांक बारा टीएमसी झालाय. खडकवासला धरण प्रकल्पातील खडकवासला, पानशेत, टेमघर आणि वरसगाव या चारही धरणातील पाणीसाठा कमी होऊन तीन पूर्णांक पन्नास टीएमसी झाला होता. विशेष म्हणजे दोन जुलै रोजी खडकवासला धरण प्रकल्पात चार पूर्णांक पंचावन्न टीएमसी पाणीसाठा होता. त्यानंतर पावसाचा जोर वाढला आणि नदी ओढ्यांमधून धरणात पाणी येऊ लागल्यानं जलसाठ्यात वाढ झाली होती. सात जुलै रोजी खडकवासला धरण प्रकल्पाचा पाणीसाठा सहा पूर्णांक पन्नास टीएमसी झाला होता. त्यानंतर पावसाचं प्रमाण कमी झालं होतं. मात्र शुक्रवारपासून पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या दोन दिवसांपासून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत आहे. शनिवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत खडकवासला प्रकल्पात आठ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी पाणीसाठा होता. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडला, त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत खडकवासला प्रकल्पात दहा पूर्णांक बारा टीएमसी पाणीसाठा झालाय. त्यामुळे गेल्या चोवीस तासात या प्रकल्पातील पाणीसाठा एक पूर्णांक पंचेचाळीस टीएमसी वाढलाय. या प्रकल्पातील दहा पूर्णांक बारा पाणीसाठा शहराला साडेसात महिने पुरेल एवढा आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.